नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Goa Kokani Tadka. आज आपण करणार आहोत चिकन करी. त्यासाठी मी आता हे तेल गरम केलं आहे आणि ह्या तेलामध्ये हे दालचिनी आणि अख्खी वेलची आहे, जी काळी वेलची येते ती मी टाकलेली आहे फोडणीमध्ये. आता त्यानंतर मी यामध्ये आलं लसूणची ही पेस्ट टाकते आहे. आलं लसूणची पेस्ट ही 1 चमचा भरून एवढी मी टाकणार आहे. त्यानंतर आपण हे छान असं परतवून घेऊयात. लसूण पेस्ट आता आपली ही छान तेलामध्ये परतली आहे मी. आता त्यानंतर मी हळद टाकते यामध्ये. हळद टाकल्यानंतर आपल्याला हे जे चिकनचे पीस आहेत ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. आता आपण यामध्ये चिकनचे पीस टाकून घेऊयात. हे छान परतवून घेऊयात आपण. हे छान आता मी हे परतवून घेतलं आहे. त्यानंतर मी हा एक मोठा चमचा भरून मालवणी मसाला यामध्ये टाकते आहे. आणि जर तुम्हाला आणखीन तिखट आवडत असेल तर त्यामध्ये तुम्ही आणखीन तिखट टाकू शकता, कारण की आपल्याला हे पूर्ण चिकन आहे ते नारळाच्या दुधामध्ये शिजवायचं आहे, त्यामुळे खूप छान चव येते. आणि बऱ्याच जणांना चिकन खाल्ल्यानंतर ॲसिडिटीचा त्रास होतो, खूप प्रमाणामध्ये त्यांना ॲसिडिटी होते. त्यामुळे ते जर आपण नारळाच्या दुधामध्ये हे शिजवलं तर खूप छान असं त्याचा ॲसिडिटीचा त्रास होत नाही आणि खूप छान चवसुद्धा लागते त्याची. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. असे हे आता मी मसाला टाकून पुन्हा एकदा हे चिकनचे पीस आहेत ते परतवून घेतले. असं तेलावरती हे छान आधी पाणी टाकण्याच्या आधी हे छान असं मिक्स करून घेतलं की अशा फोडी ह्या आहेत चिकनच्या त्या अशा कडक होतात, त्यामुळे खूप छान चव येते त्याला. हे छान आपलं तेलावरती परतवून झालं आहे. त्यामध्ये मी आता हे जे वाटण आहे आपलं कांदा आणि कांदा खोबऱ्याचं जे नेहमीचं रेग्युलर वाटण असतं ते मी यामध्ये ॲड करते. ते सुद्धा आपण छान असं परतवून घेऊयात. हे छान असं मिक्स झालं. मी हा पाव चमचा एवढा मी हे टाकते, गरम मसाला टाकते. जर तुमच्या मसाल्यामध्ये सर्व जिन्नस ॲड केलेले असतील तर तुम्ही हा गरम मसाला नाही टाकला तरीसुद्धा चालतो. त्यानंतर मी आता हे नारळाचं दूध आहे ते यामध्ये मिक्स करते. आपल्याला हे पूर्ण चिकन आहे, जी करी आहे चिकनची ती पूर्ण नारळाच्या दुधामध्येच शिजवायची आहे. खूप छान चव येते आणि जो हीटचा त्रास होतो चिकन खाल्ल्यानंतर तो आपल्याला जाणवत नाही आणि खूप छान असं पौष्टिक असं हे चिकन होतं. तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपल्याला हे शिजवायचं आहे आणि बॉयलर चिकन शिजण्यासाठी वेळ लागत नाही, पटकन शिजतं. 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमची ही चिकन करी तयार होईल. तुम्ही पाहू शकता आता आपली इथे चिकन करी ही शिजलेली आहे. खूप छान चव येते, तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप छान असा वेगळा प्रकार आहे हा आणि हे जे आपण मसाले वापरले त्यामुळे सुद्धा खूप छान फ्लेवर येतो ह्या करीला. तुम्ही नक्की ट्राय करा.